बालकृष्ण भगवान की जय। श्रीहरिविजय अध्याय पाचवा। श्रीगणेशाय नमः। जय जय जगदकुर्वंदा ज्ञान सत्यज्ञाना श्री ब्रह्मानंदा सच्चिदानंदमूर्ती अभेदा जगद्वंद्या श्रीहरे। जय जय आली गलित भेद अखिला परमपुरुषा अतिनिर्मळा अनंतकोटी ब्रह्मांडपाळा तुझी लीला अगम्य। नमो अगहन अनगदहन प्रिया अनगा सकल चांग चल चालका श्रीरंगा निर्विकारा निर्द्वाभंगा अक्षय अव्यंगा जगदोद्धारा। नमो महामायाधिकारणा जय वेदनिलया वेदरक्षणा अविनाशा तो वैकुंठराणा विष पिऊने अक्षय। चौथा अध्याय संपता येथे पूतना शोषली जगन्नाथे यशोदाकडे घेऊन कृष्णाते सद्गदित झाली सप्रेम। म्हणे थोर अरिष्ट टळले भगवंते बाळ वाचविले। माझे पूर्व पुण्य फळाशी आले विघ्ने टळीची तेरीचीही। नंद तेव्हा नव्हता गोकुळी घेऊन संगे श्रेष्ठ श्रेष्ठ गवळी राजद्रव्य द्यावया ते वेळी मथुरेसे गेला होता। असो पुतनेचे प्रेत पडियले असंभव कोणासी न ढळे। गवळी बहुत मिळाले परी न उचले कोणासी। विशाळ प्रेत घोर थोर न निघे मंदिराबाहेर। मग आणूनी तीक्ष्ण कुढार खडे केले तेचे वृक्षशाखा तोडिता बळे हसे तैसेचे हस्तचरण केले वेगळे। गावाबाहेरी सरण रचले बहुत काष्टे आणुनी चेतविला ते वैश्वानर माझे घातले प्रेत थोर। अग्निशिखा प्रचंड तीव्र अंबर कोळू धावती गवळी पळती ते वेळी अग्निसमय सुवास सुवास सुटला। जन घ्राण देवता सकला तटस्थ झाल्या सुवासे। एवढा सुवास अद्भुत कसा यासे असंभवित। तरी पुतणेच्या हृदयी जगन्नाथ क्रीडला अतिप्रीतीने। हरी सच्चिदानंदातनु जो मायातीत निर निर्गुण तनु जो निर्विकार पुरातनु सकल तनुच्या साक्षीपै जो अयोनी संभव श्रीहरी जगन्निवास लीला अवतारी तो पुतणेच्या हृदय मंदिरी अंतर्बाह्य पूर्ण भरला। म्हणून अग्निसंगी सुवास येत गोकुळी जन झाले तटस्थ। नंदाला अकस्मात मथुरेहून ते वेळा लोकी वर्तमान सांगितले बाळपूर्व भाग्य वाचले। नंद सदना आला ते वेळे सकल गवळ्या समवेत। तो यशोदा बोलली श्रीकृष्ण घेऊनी सद्गत कंठ सजल नयन। नंद जवळी गेला धावूनी हरीसी उचलून अलंगी। वदन सर्वानंद सदन नंद पाहे अवलोकिन। म्हणे विघ्ने चुकले दारुण उल्हास पूर्ण मांडिला। मंडपद्वारे उभवून मिळवून सकल ब्राह्मण गोभू हिरण्य अन्नदान उत्सव संपूर्ण नंद करे। नंदाचे कैसे वाटले की जहाज बुडता कडे लागले की अमृत मेघ वर्षले आपणावरी निज भागे। मरणकाळी सुधारस जडला मरणकाळी सुधारस जोडला की आनंदाचा ध्वज उभारला। ब्रह्मानंदे धावला तो सोहळा न वर्णावे। कळले कंसाचे वर्तमान पुतना पावली मोक्ष सदन। दचकले कंसाचे मन भये करुणी व्यापला। मनी म्हणे नाही करू विचार वैरी तो हळूहळू थोर। पेटत चालला वैश्वानर मग नोटपे विजाता। वाटे क्षयरोग लागला काळा सर्प गिळतो मला। अक्षय आयुष्य वृक्ष कडकडला उन्मळूनिया पडे आता।
वाटे महाविषे अंग करपले। गमेची काळे बोलवून धाडिले। माझ्या बाळ सिंधूचे जळ शोषिले। निस्तेज झाले सर्वांग। असो गोकुळी नंदमंदिरी। हरी निजवला माज घरी। जो कथला ते सव्य अंगावरी। आरंभ करी रंगावया। एका अंगावरी कलथ। नंद उत्साह थोर केला। वस्त्रे भूषणे द्विजकुळा। वाटता झाला नंदपै। एके दिवशी प्रातकाळी। सूर्यदर्शन करविले नवन वनमाळी। अंगणी निजवला ते वेळी। माया देवीने प्रीतीने। चम चिमणाचा घातला कल्प। वरी पहुडला वैकुंठनाथ। उदरावरी सुरेख वस्त्र झाकी यशोदा। जगाचे कवच जगज्जीवन। माया त्यासी घाली पांघरुण। ऐसा कृष्ण अंगणी निजवून माया गेली घरात। नंदही गेला बाहेरी। अंगणी एकलाची श्रीहरी। तो शटकासुर दुराचारी कंस तया पाठवित। कंसासी म्हणे शटकासुर मी तुझा शत्रू वदीन साचार। मी गाडा घेऊन दुर्धर जाईन नंद आंगणी। कृष्णांगणी क्रीडिता वरी लोटून अवचिता। कैसे ऐसे ऐकता गौरविला दुरात्मा। तो अंगणी गुप्तरूपे येऊनी जपत होता पापखानी। एकांत देखून तीक्षणे कृष्णावरी लोटला। सरसरुनिया बळे सवेग रगडो पाहे हरीचे अंग। जवळी येता श्रीरंग चरण झडी अवलोके। नंग मस्तकी पडता वज्र चूर होऊन जाय समग्र। तैसा रणघाते शटकासुर पिष्ट केला हरिणे। लागता हरीचा चरणप्रहार प्राण सोडे शटकासुर। उधरले दैत्यांचे दुराचार चरणस्पर्शे भगवंते। पूर्वी केला अलोहोद्धार आता चरणी उद्धरले शटकासुर। गाड्याचा झाला चूर तो माया बाहेर पातले। नंद आला बाहेरुनी तो गाड्याचे झाले से चूर्ण। मिळाले सकळ गवळीजन आश्चर्य करते तेवदा। म्हणती कैसा गाडा कोणी आणिला बाळासमेत चूर्ण झाला। तरी असतात वरी लोटला तरी उरी काही न उरती। नंद म्हणे यशोदे सुंदरी विघ्न येताती कृष्णावरी। तू यासी न संभवे अहोरात्री हृदय धरी सर्वदा। आसनी शयनी भोजनी विसंभुणय चक्रपाणी। जागृती सुषुप्न सुषुप्ती स्वप्नी विसरू नको हरिते। दळिता कांडिता घुसळिता विसरू नको कृष्णनाथा। यशोदे ते ऐकता परमसुख वाटले। परी गाडा कोणी चूर केला कोणासी नकळे हरिलीला। असो अंगणी सावळा रांगू लागला हळूहळू। चिखली रांगे वनमाळी दाटून लोळे अंगणी धुळी। व बळीरामसही आला जवळे खेळावया पाठीराखा। साक्षात शेष नारायण ते हे यादव वंशी बळीराम कृष्ण। गोष्टांगणी गोष्टांगणी दोघे जण रांगताती कौतुके। एक गौर एक श्यामवर्ण एकी एक विष्णू एक मदन दहन। एक रहा एक रंगती दोघे जण चरणी नेपु नेपुरे ऋणझनती। दोघे लोळती नंदांगणी जैसे उडुपती आणि दनमनी। दोघेही धुळी खेळुनी जावळा माझी खेळती। धुळेनी भरले अंगवदन हसती एकाकडे एक पाहून। झळकती लघु लघु दशन आकर्ण नयन दोघांचे। की ते बाळ दिगंबर दोघेही डोलती सुकुमार की तपस्वी ते निर्विकार नंदागणी शोभले। यशोदा आणि रोहिणी घेऊन पाहती जो अंगणी तो दोघेही दोघीकडे धावुनी हसताची पातले। मातेचे जे जानुयुगल तेही मिठी घालून घननिळ वरी करुणिया मुखकमळ गदा गदा हसतसे। धुळीने भरले निजांग मातेने उचलला सवेग पूर्ण ब्रह्मानंद श्रीरंग हृदय दृढ धरिला ते पदरे पुसले अंगीची धुळी मातेने वदन विलोकी वनमाळी धन्य ते यशोदा वेल्हाळी चुंबन देत हरिते। शेष नारायण उचलले दोघे गृहाते नेऊन सोडले ते गवळी आणि पातले ते वेळे खेळावया कृष्णाते। तो श्रीरंग दुडदुडला धावत रांगत बैसुनी परंगत सवेचे बळीरामाकडे पाहत गदा गदा हसतसे दोघेही। आकर्ण नेत्र करणी कुंडले कंठी वाघ नख पादक शोभले वाकी मनगट्या बंदल्या सुरळे झळकता ती मुद्रिका कटी झळके कटी सूत्र शूद्र घंटा कणकणीत सुस्वर जैसे वेदश्रुती गंभीर सुषमा अर्थ बोलती नेपुरे ऋणजती सांजरी माते कृष्ण धरुण करे पाचू बंध भूमीवरी हळूहळू चालवीत मंद मंद चाले गोविंद हळूची नुपुरे करीती शब्द ते जवळी पातला नंद हस्त धरित हरीचा। नंद हस्तश्रेय करुणी चाले वैकुंठाचे निदान सवेचे पडतो अड अडखून नंद सावरुणी घेतरतसे। बळीराम आणि जगज्जीवन एक एकाचा आश्रय करून कापत कापत दोघे जण उठून उभे राहते। सवेची आळंदती धरणी गदगद हसे चक्रपाणी सवेशी उभे राहुनी दुडदुडला नाचते। नंदानी यशोदा जननी बहुते मिळाल्या नितंबनी शेषाणी चक्रपाणी नाचते दोघेही पाहते ते। लास्याने तांडव दोन्ही दोघांचे भाव लास्य माधव दावत असे ते वदा करटे या नितंबनी वाजती कौतुके करुणी म्हणती नाच नाच रे चक्रपाणी नंदनयनी पाहती ते। हस्तसंकेत दावी भगवंत नृत्य करती डोलत डोलत भोवती गवळणी हसत हरी पाहत त्याकडे वेष्टीत गवळणी सुकुमारी ते त्याची कमलकर्णिका सुंदरी मध्ये श्रीरंग भ्रमर नीलक नीलवर्ण ऋणझते सूर्याभोवती जैशी किरणे तै की शेषवेष्टीत तारांगणे की मुकुटाभोवती रत्ने तैशीच कामणे विलसते की देवी वेष्टिले सहस्रनयन की प्रेमळ भक्ती उमारमण की ऋषी वेष्टीत कमलासन जगज्जीवन ते विशोभे नृत्य करती जगज्जीवन मंद मंद हास्य उदरवदन ते नृत्यकला देखून सकल गौली विकस्मित विचित्रकला दावी माधव दशावतरीचा हावभाव देखता सद्गतीत सकळ गवळणी तेव्हा जाहल्या नंद यशोदा गवळणी नाचते तेव्हा प्रेमे करुणे तो आकाश आणि धरणी नाचू लागले ते वदा तेज वायू जळ नाचू लागले सुरवद सकळ नाचे कैलास जाळ ज्वाळा नीळ भवानी सहित आदरे नाचे वैकुंठ सत्यलोक चंद्र सूर्य सचिनायक गर्ण गंधर्व वसुअष्टक ऋषी मंडळ नाचतसे स्वर्ग मृत्यू प्राताळ नाचते चतुर्दोष लोक सकळ नाचते पृथ्वीचे नुपाळ परिवारेसी ते वदा नवखंडे सप्तदीपे नाचता ते हरिप्रतापे छप्पन देशाणुप्रतापे नाचता ते ते वदा।
मेरू पर्वत थोर धर वनस्पती नाचती अठरा भार। वेदशास्त्रे पुराणे समग्र कृष्णच्छंदे नाचते। नाचते गोकुळीची मंदरे नाचती उतरंडी देव्हारे। धातू मूर्ती एकसरे नाचता ती त्यावेळी। उखळे जाती मुसळे पदार्थ मात्र एकची वेगळे। नाचू लागले घननिळे कौतुक भक्ता दाखविले। नंदा देखुनी जवळी आला म्हणे सुकुमार माझा भागला। हृदय धरुणी आलिंगिला चुंबन घेती ते वदा। नंदे अनंत जन्मे तप केले ते एकदाची फळे आले। की यशोदेचे सुकृत प्रगटले। एक एकदाची ते ये वेळी त्या दोघांची मातरे पितरे वाटो तप केले हेमकेदरे। तरीच मांडीवरी श्रीहरे रात्रंदिवस खेळतसे। की शरीर कर्तवी घालूनी टाकली प प्रयागे त्रिवेणी। हरीच हरी तरीच हरिमुख चुंबुनी वारंवार पाहते। की साधले पंचाग्नी साधन की निराहार तृणशेजे शयन। त्या तरीच त्यासी पुढे घेऊन यशोदानंद निजताते। की महाक्रतु केले थोर विपुल हस्ते पूजले धर्माधर। तरीच सांगता ते घेऊन सर्वेश्वर नंद यशोदाचे वित। की सक्रम की सप्रेम केले हरिकीर्तन के केले संतांचे अर्चन। तरीच नवपंकज दलनयन मिठे घाले निजगळा। जो ब्रह्मानंद परात्पर तो झाला नंदांचा कुमार। की गवळियांशी तपतुर्वर उंचावला ब्रह्मांडे। जो नाकळे वेदश्रुते त्यासे गवळणी बोलू शकते। बोबडे बोलुनी श्रीपते मनमोहितयांचे। जो बोल बोलले ऋषिकेशी अर्थ नकळे ब्रह्मादिकाशी। गवळणी म्हणती कृष्णाशी गूढ बोलणे नकळे तुझे। शेष आणि नारायण अंगणी धावती दोघे जण। यशोदेच्या गळा घेऊन मिठी घालती सपशके। एक गौर एक सावळे यशोदेश दृढ धरले। बळीभद्र म्हणे ते वेळे माझी माय यशोदा। कृष्ण म्हणे माझी माय बळीभद्र म्हणे ही माझी होय। कृष्ण म्हणे गे माय बळीभद्रासी सांग काही। तव तो बळीभद्र उगान राहे मागती म्हणे माझी आहे। कृष्णे लोळणी लवलाहे घ्यातली तेव्हा रडताचे। यशोदा हरीसी हृदय धरुणी म्हणे मी जननी तुझीची पूर्ण। मागोती खेळावया दोघे जण गृहाबाहेरी चालले। भलतीकडे दोघे धावती गारी कटक न पाहती। एका मागे एक पळती आडखडती वाटेसी। मागो दोघे उठून भलतीकडे जाती धावून। बळीरामासे म्हणे जगज्जीवन पक्षी धरून नेऊ चला। रावे काग सावळिया दोघे धावती धरावया। तो पक्षी जाते उडून या क्षण मात्र न लागता। मग ऊर्ध्ववदने करुणे ततष्ट विकलोकते नयने। कृष्ण म्हणे उडोने पक्षी आणे नाव घेचे। हरी म्हणे मी आकाशी उडेन येरू म्हणे मी पृथ्वी उचलेन। ऐसे ते शेष जगज्जीवन बाललीला दाविते। सोडती तान्ही वासरे ती उडती ती नाना प्रकारे। वत्सासारखी उड्या निर्धारे दोघे घेती एकदाचे। वासरे हंबरती नाना गती आपण तैशीची करते। वत्से कौतुके नाचती थै थै म्हणती दोघे जण। आळो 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 आळी पिटती वासरे धावता धापा टाकेती त्वरे। तो एक बाळ बोले चाचरे त्याशी तैसेसी वेडविती। धाकुटे मिळवुनी गोपाळ मध्ये शोभती वैकुंठपाळ। शोभ खेळतसे नाना खेळ बाललीला करोनिया।
इकडे मथुरेस कंस चिंताक्रांत । म्हणे वैरी वाढतो गोकुळात। आता कोण जाऊन अकस्मात वधीन येईल त्याते। तो तृणाव्रत म्हणे कंसाते मी वधीन तुझ्या रीते। वायुरूप गगनपंथे अकस्मात आणीन मी। जैसा पक्षी अमिष उचलीत तैसा उडवीन अकस्मात। की सुधारस घट त्वरित उगरपू नेत जैसा तैसा अकस्मात शत्रूशी उचलून आणीन तुजपासी। तृणावत बोलता मानसी कंसारावे संतोषला। वस्त्रे भूषणे देऊनी गौरवला। तृणवत वायुरूप चालला गोकुळा समवेप पातला। वात सुटला अद्भुत। इकडे यशोदा आपले अंगणी कडे घेऊन चक्रपाणी उभे ठाकले ते क्षणी। गोकुळी गवळणीशी बोलत जगात आत्मा मनमोहन। तृणावत येतो देखून काय करे जगज्जीवन। जड बहुत जाहला जड बहुत होता हरी वाटला। यशोदेने खाली उतरला हाडे दुडदुडला बाहेर गेला। तो सुटला वात प्रचंड सुटला तो प्रलय समीर। धुळीने भरले अंबर त्या माझे गोकुळ समग्र दिसेनासे जाहले एक मुहूर्तपर्यंत। हलकल्लोळ गोकुळी होत वृक्ष उन्माळून जात। आकाशमार्गे द्विज जैसे न दिसे कोणी कोणाते। माता ओळखीन बालकाते नेत्र झाकून हसते। जन दाखविले मूर्खित पै वाटे पृथ्वी जाते रसतळात। की गोकुळ उडाले आकाशपंथात की गमन गगनाले खालते अवनीवरी प परिपै। चहूकडे वृक्ष उडुनी पाडती गोकुळावरी कडकडुनी। मंदिरे जाती मोडुनी विदारती प्रलयवाते। तृणवत हरीसी उचलून निराळ मार्ग गेला घेऊन। ते जाणून मनमोहन स्वरूप अद्भुत प्रगटवे। ग्रावेसी धरला तृणवत श्रीहरीचे बळ उद्भत। शिरकमळ अकस्मात पिळून खुडले केशवे। गोकुळ प्रदेशी अरण्यात पिळले तृणव्रताचे प्रेत। मागोती कमलक्षाश गोकुळात प्रवेशला तेवता। वायू राहिला अद्भुत लोक झाले सावत। यशोदा म्हणे कृष्णात काय झाले येथुनी। यशोदा चहूकडे धावत आळूवाळी कृष्णा पाहत। धबधबा वक्षस्थळ बडवित थोर आकांत झाला। नंद धावे विदोबिदी गवळी हुडकते सादो साधी। यशोदे भवती मांदी गवळीची ने मिळाली हो। गोकुळीचे जन समस्त बुडाले शोकसमुद्रात। तो दुडदुडला धावत कृष्ण येत देखिला। मायेने धावून उचलला सप्रेम हृदयी अळंगला। नंदे गवळी ते वेळा परमानंदे धावते। नंदे हरीकडे घेतला म्हणे कोठे गेला होतासी बाळा। इंद्रावरी मंदिरी आणला मोठा सोहळा नंद करे। भू गो भू हिरण्य रत्न दाने द्विजाशी दाधले नंदाने। मग यशोदेने नंद म्हणे न विसंबे कृष्णाशे। असो कृष्णाचे कळला वृत्तांत प्राण्याचे मुकला तृणवंत। कंस परमचित्ताकांत धगधिगत मना माझे। गोत्रे झाले विक्रळ जैसा सर्प वनमात उल्हाळ।
की महाव्यग्र अरंबळ कृष कपाळ शूळे करुणिया। की पंक पंक गरजे माझी वारण। की कुपी उडविला पंचानन। की इंद्राजित पडलिया रावण। चिंताक्रांत जैसा पै असो इकडे गोकुळी। ओसंगी घेऊन वनमाळी स्तनपान करवे वेल्हाळी। यशोदादेवी एकदा पिंपळ पान नीट केले। जावळे मागे सरसरवले। जो जांभई दिधी ते वेळे। मुख विलासले हरीचे। काना मागील मळी काढीत यशोदा वेल्हाळी। जांभई देता ते वेळी मुखा माझे विलोकित। तो ब्रह्मांड रचना समस्त मुखा माझे तेव्हा दिसत। असंख्य कृष्णमूर्ती तेथ घवघवीत दिसती हो। दीपे खंडे शैलसागर सप्तपाताळ उरगेंद्र। गंगा कानने मनोहर मुखा माझे दिसती पै। वैकुंठ कैलास क्षीरसागर अनंत शेषे सर्वेश्वर। दिसती असंख्य हरीचे अवतार। दिसती भार ऋषीचे इंद्र अग्नि यम नैऋत्यपती। वरुण समीर कुबेर उमापती। लोक समवेत निश्चिती मुखी दिसती हरीच्या। गोकुळ गोपाळ यशोदानंद मुखा माझे दिसती विशद। तेथे स्तनपान करी गोविंद माये पुढे दिसतसे। येथेचे जांभाळी जगज्जीवन देतसे मुख पसरून। त्यात दुसरे ब्रह्मांड पूर्ण यशोदा हे पाहतसे। अनंत ब्रह्मांडनाथ लीला ज्याची परमाभूत। यशोदा झाली तटस्थ बोलो चाले विसरली। अनंत यशोदा अनंत कृष्ण अनंत नामे अनंत गुण। पाहता यशोदाचे मन झाले उन्मन ब्रह्मानंदी। सवेचे घा घातले माया जाळ जैसे सूर्या आड जलपटल। मागुनी स्तनपान गोपाळ पूर्वारत करतसे। मुखी दाविले विश्वरूप धन्य धन्य जननीचे तप। ब्रह्मानंद तो रूप मायेने पुढे घातलेसे। तो लावण्यमृत सागर जो आदिमायेचा प्रियकर। जो भक्त मंदिरागण मांदार जल उद्भव जनक जो। जो भक्त मानस चंद्र जो भक्त मानस चकोरचंद्र अज्ञान तिमिर छेदक दिवाकर। जोड षडगुण ऐश्वर्य समुद्र लीला दावे भक्ता ते। यशोदेने उचलला रत्नजडित पालखीत निजविला। गीत गातसे वेल्हाळा यशोदा देवी ते वदा। श्री रामचरित्र चांगले यशोदेने तेव्हा गाईले। ऐकता ते सकले कलिकिल्मिष न होते। पाळणा सावध कृष्णात आपली पुरवळा कौतुके ऐकत। यशोदा स्वानंदी डोलत पालखी हलविती हरीच्या। तो जो कम कमळिनी मित्रकुलभूषण अग अनगंध दहन हृदय जीवन। विद्वाजन मानस मानसचंद्र तो रघुनंदन साजरा। जो ब्रह्मानंद निर्मळ जो झाला दशरथाचा काळ। लीला अवतरित ताळमळ निळ यशोदे माझे अवतरला। जो जल जलजनाभ जलजवर्ण जो जलाशायी जललोचन। भाव जलतारक जलजवठन जगत्प्राण जगद्गुरु। जो कमलभवाचा गुरुपूर्ण जो वशिष्ठाशी रिगला क्षरण। गुरुमुखे निजज्ञान रघुनंदन श्रवण करे। दशरथाशी मागे विश्वामित्र म्हणे तू दे तुझा राम राजीवनेत्र। पिशीनाश पिती।
पिशिताशन पवित्र क्रतु झाला भागते। सौमित्रे समवेत स्मृमित्र घेऊन चालला अधिपुत्र। वाटेसी तटका दुर्धर राक्षसा उभी ठाकली। दशसहस्र कुंजराचे बळ तेवढीच तटिका सबळ। गायी ब्राह्मणादिक ते तत्काळ दाढे घालून रगडित। आईसी आशा तटकेसी राजीव जीवने निर्दाळिले एकची बाणी। स पुढे सिद्धाश्रमी रघुनंदने कीर्ती केली अगाध। वीस कोटी सेने सहित बहुकाळ। तत्काळ माळी अजानुबाहू पिशिताशनाचे संमोहू राजीव नेत्र भागियले। मिथिलेशी येता रघुनंदन विशिष्टे समागमे विद्वज्जन। जैसा श्रुती वेष्टन वेदो नारायण तैसा रघुनंदन जातसे। की निरजवा समवेत सहस्राक्ष की तापसमवेष्ट विरूपाक्ष तैसा राम कल कमलपत्राक्ष धरा मारी वेष्टीला। जो पद्मजात कन्यका सुंदरी पद्माक्षी वर वाटसे उद्धरी। चरण रजे जे पद्मनेत्रे पावन झाली ते वदा। जे गौतमीचे प्रिय ललना ते नमस्कारुणी रवि रविकुलभूषणा। मने सजल जलवर जलवर्णा उद्धारिले मजलागे। पुढे त्र्यंबका धनु भुगुन रघुवरे जानकी प्राणले ते प्रतापशूरे। पुढे भार्गव जिंकोणी त्वरे अयोध्येसी रामाले। कैकयी वरदा निमित्त वना चालिला रघुनाथ। सीता सौमित्रे समवेत राम जातो तपोवना। वनाची गेली या रघुनंदन मग रथरथ केला पवन रमण। चौदा वर्ष महारण्य कैलो कैश कै कौसल्यात्मजे सेवियले। श्रीरामाला पंचवटी सौमित्रे समवेत गोरटी। रणरंग रणरंग धीर जगजेठी राहिला तटी गौतमीच्या। तेथे कपटे घेऊनी रावण करी जानकीचे हरण. तो तो श्रीकृष्णा पाळण्यातून गर्जून हाक फोडून या पाळण्याखाली उडी घालूनी हाती धरून धनुष्यबाणा सुंदर निवासुरवदना रघुनंदन उभा तेथे. आरक्त दिसती राजीव नेत्र चाप ओढतसे कर्ण मने कोठे दाविन तो रावण छेदून टाकीन क्षणार्धात. कोठे नळ निळ सौमित्र कोठे निरोदळ निरो निराळोद्भव पुत्र कोठे जांबुवंत तारणी कुमार विलसे सूत कोठे आहे. पाषाणी झाकारे समुद्र सुवेळेचे जाऊ द्यारे दळभार लंकेसी अग्नी लावा सत्वर रजनीचर सहारा. बाहेरी रावणा नारे त्वरे छेदिता ते दहा शिरे हाक दिदली ते याविषयी थोरे पंकज नेत्रे ते वेदा. यशोदा भयभीत त्रस्त मने काय मानिला कल्पांत एकाएकी रघुनाथ अकस्मात प्रगटला. ऐसे कौतुक यादवराये दाविले आपुले जननीये सवेशी यशोदा पाळण्यात पाहे तो रडत आहे स्वच्छंदे. यशोदेशी नवल वाटले मने मी काय स्वप्न देखिले अद्भुत हरलीला न कळे भववारेची पाहता. कृष्ण म्हणे ओय जननी मज घेई वेगे कडी अंगणी तू उभी राहे मी खेळेन क्षणभरी. धन्य धन्य ते नंदाचे अंगण जेथे किडे मनमोहन तो निलबंध भूमीवरी जगज्जीवन सहज जाऊनी बैसला. कृष्ण केवळ घननिळ नीलबंध भूमिका सुढळ दोघींचेही एकरूप निर्मळ दुसरेपण दिसेना जवळी असोनी घननिळ म्हणे माय काय झाला बाळ. घाबरली यशोदा वेल्हाळ मंदिरा माझी पाहत मागोती धावे अंगणी म्हणे कोठे गेला चक्रपाणी. आळोआळी नंदराणी धुंडीत हंडे धरिते हिंडली संपूर्ण गोकुळ परी ठाई न पडे घननिळ. गोपी धावल्या सकळ नंदमंदिरी तेवदा यशोदा परतुनिया आली मंदिरी हृदय पेटीत दोन्ही करी म्हणे मी आता कडेवरी घेतला होता श्रीकृष्ण पृथ्वी माझी अदृश्य झाला की गंधर्वाने उचलून नेला. म्हणून यशोदा वेल्हाळा शोक करीत उद्भत अंगणी आसूनी श्रीहरी परी न दिसे तिच्या नेत्री जन भुलले याची परी नाना साधने भजती हो. जवळी असूनी जगज्जीवन का सेवता थोर विपुण निराहार पंचाग्नी साधन नाना यज्ञ करती एक एक घेती वायुहर एक नग्न मौनी जटाधार एक हिंडती दिगंबर एक परी श्रीधर न सापडे. शम दम अष्टांग साधन नाना व्रताचरण तीर्थाटन एक वेदाभ्यास शास्त्री निपुण परी ते निदान सापडे. ब्रह्मचर्य गृहस्थाश्रम वानप्रस्थ चतुर्थाश्रम परी ठाईची न पडे मेघश्याम व्यर्थ श्रम पावती ते करिता सारा सार विचार टांगून घेती पिती धुर संताशी न पुसती पामर व्यर्थ गिरिकिंदर सेवती. अभ्यासिल्या ते चतुर्दश विद्या परिणेती त्या जगद्वंद्या तरी त्या विद्येची अविद्या ब्रह्मविद्या जगा जया नाही. हरिप्राप्ती विन कोरडे ज्ञान तयाचे नाव अज्ञान भगवत प्राप्ती विन दावे भजन ते सोंग जाण नटाचे. कृष्ण प्राप्ती विन कर्म तो तयांचे पडला भ्रम हरिप्राप्ती विन धर्म तो तोचे अधर्म जाणावा. हरिप्राप्ती विन कीर्तन उगेची काय करुणी कोल्हाटी शस्त्र दावे झळकुणे परेरण पंडित नव्हे तो. जैशी मैदाची शांती जाण की बकाचे कै जैसे ध्यान की प्रा पारध्याचे गायन की मुखमंडन वैश्याचे की बेगडीचे केले नग की पतंगाचे शनिक रंग तैसाचे कृपाण करता श्रीरंग. सर्व साधन व्यर्थेचे आसनी आसुनी जगज्जीवन व्यर्थ गोपी केल्या भुलून मृगनाभे कस्तुरी आसून तया ज्ञान नव्हे ते. नाकीची मोती सुढाळ गळा घाली एक विल्हाळ ते विसरून तत्काळ घरी घेर शोभतसे. जैशी यशोदा म्हणे सकळ सदने शोभिले म्या हरिकारणे चूळलिंग करुणे महाकरणे शोधूनी या पाहिले. अवस्था भोग गुण खाणी चारी अभिमानी चारी वाणी पिंड ब्रह्मांडी तत्वे शोधुनी हरी लागी पाहिली म्या. वेदशास्त्रे पुराणे नाना ग्रंथ नाना साधने उपरमांडिया हरिकारणे षटचक्राते शोधियला. यशोदा म्हणे करू काय कैसा मज हरिप्राप्ती होय कोणाचे गे धरू पाय कृष्ण प्राप्ती कारणे. नंदाला अंगणात तो यशोदा करीत अंक्रांत. भोवती गवळणी आरडत कृष्णात पाहतसे. मग म्हणे जगज्जीवन माया तत्काळ सोडील प्राण. निलबंद भूमीवरून दुडदुडला ते धवनिला. तो नंदे देखिला अकस्मात धावणी सप्रेम हृदयी धरत. यशोदा गवळणी समस्त जवळी धावती ते वदा. मायेशी फुटला प्रेमपाना आडवे घेतले राजीव नयना. म्हणे बाप जगज्जीवना कोठे गेला होतासे. कृष्ण म्हणे वो जननी मी येथेच होतो अंगणी. यशोदेचे निजमनी ब्रह्मानंद उचंबळला. घरात घेऊन गेली कृष्णा पहुडला ते हृदय पाळणा. शुक म्हणे कुरुभूषणा हरिलीला अद्भुत. जनमे जनमेजयाचे मने वैशंपायन. आघात गवळयांचे पूर्वपुण्य अवतरला इंद्रिय जीवन. पावन केले समस्ता श्रीकृष्ण कृता रत्नखानी. उघडली ते पूर्वपुण्ये करुणी. येथेची जो हारे संत ज्ञानी. निज ज निज नयनी पाहते ते. नाना दृष्टांत साहित्य रचना की रत्ने अमोलिक दान. सभाग्य पाहुणी नयना निज हृदय संग्रहित. जे अभाविक अभक्त अत्यंत त्यासी न त्यासी ना आवडे हरिविजय ग्रंथ. ग्रंथरूप यथार्थ भीमरथी केवळ हे हरिविजय भीमापूर्ण. चंद्रभागामध्ये नग निज जीवन. तो हा पंचाध्याय पू पंचमाध्याय जाण. येथे स्नान भक्त करते या तीर्थाचे करिता स्नान. प्रत्यक्ष होय पांडुरंग दर्शन. उभा कटीवर कर ठेवून स्वामी माझे तिष्ठतसे. भीमा तीरे जय दिगंबरा श्री ब्रह्मानंद विश्वांबरा. जगद्वंद्या श्रीधरवरा निर्विकारा अभंग्या. इति श्री हरिविजय ग्रंथ समंत हरिवंश भागत भागवत चतुर्थ श्रोते परिसुत पंचमोध्याय गौडः. गोपाल कृष्ण भगवान की जय.